maharashtra तील amravati जिल्ह्यातून मोठी बातमी समोर आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एक धडक कारवाई करत दोन इसमांना अंमली पदार्थ गांजासह रंगेहात पकडलंय. जवळपास दोन किलो गांजा जप्त करण्यात आला असून आरोपीकडून वाहतुकीसाठी वापरलेला ऑटोही पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
amravati ग्रामीण जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी नाकाबंदी केली. बाबाताई असे लिहिलेल्या काळ्या रंगाच्या प्रवासी ऑटोमध्ये दोघे इसम गांजा घेऊन जात असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली होती. चांदूर बाजार नाका, आसेगाव पूर्णा येथे हा ऑटो पकडण्यात आला. तपासणी दरम्यान ऑटो चालक शेख नासिर शेख युसुफ आणि त्याचा साथीदार मुख्तार उर्फ मुस्तफा खा मंजूर खा हे आढळले. मुख्तारच्या बॅगमध्ये दोन किलो पंच्याऐंशी ग्रॅम गांजा मिळाला, ज्याची किंमत तब्बल एक्केचाळीस हजार सातशे रुपये आहे. तसेच वाहतुकीसाठी वापरलेला ऑटो जप्त करण्यात आला असून एकूण दोन लाख एक्केचाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. आरोपींनी कबुली दिली की गांजा amravati येथून आणला असून अचलपूर येथे चिल्लर विक्रीसाठी नेत होते. या कारवाईत पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वाखालील टीमने मोठे यश मिळवले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सध्या आरोपींविरोधात आसेगाव पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
amravati ग्रामीण जिल्ह्यातील पोलिसांनी अंमली पदार्थ विक्रेत्यांविरोधात घेतलेली ही कारवाई कौतुकास्पद आहे. अशा धडक कारवायांमुळे समाजात अंमली पदार्थाचा प्रसार रोखण्यात नक्कीच मदत होईल. पुढेही अशा कारवाया सुरू राहतील अशी अपेक्षा आहे.